दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे वाडी हद्दीत T point Bharat petrol pump जवळील इलेक्ट्रिक डीपीला लागलेले जनरेटर किंमत अंदाजे तीन लाख अकरा हजार एकशे त्रेसष्ट रुपयाचे कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले. या प्रकरणी फिर्यादी पवन दयाराम सेलोकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे वाडी येथे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे तपासात वाडी पोलिसांचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून आरोपी पियुष माणिकराव रक्षक, सुनील महेश गोंड यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असता आरोपीच्या ताब्यातून जनरेटर तसेच जनरेटर उचलण्याकरिता वापरलेली क्रेन क्रमांक एम एच चाळीस सी एक्स शून्य सहा अठरा व टाटा एस वाहन क्रमांक एम एच सत्तावीस बी एक्स छेचाळीस एकोणनव्वद असा एकूण अंदाजे अठ्ठावीस लाख अकरा हजार एकशे त्रेसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक करून पोलीस पुढील तपास करीत आहे.